त्यामुळे सुरुवातीला जेव्हा वाडा बांधला, आता आज जी आपल्याला पूर्ण वास्तू दिसते ही नानासाहेबांच्या काळातली आहे. म्हणजे तटबंदी असेल किंवा दिल्ली दरवाजा, बाकी सगळे दरवाजे, हे सगळे नानासाहेबांनी शाहू महाराज गेल्यानंतर बांधलेले आहेत.
हां, हां. नंतरची गोष्ट.
कारण शाहू महाराजांचा विरोध होता की तटबंदी वाड्याभोवती तटबंदी नाही बांधायची. कारण त्यांचं म्हणणं असं होतं की समजा शत्रू चालू करून आला, तुमचा वाडाच ताब्यात घेतला, तटबंदीच्या आश्रयाने तो लढू शकतो आणि तुम्हाला परत जिंकून नाही घेता येणार, त्यामुळे तुम्ही वाड्याभोवती तटबंदी बांधू नका, असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे बांधायला सुरुवात केली होती, ती अर्धवट सोडली आणि शाहू महाराज गेल्यानंतर मग नानासाहेबांनी ती तटबंदी पूर्ण बांधून काढली.
सोडलं.
त्यामुळे सुरुवातीला बाजीराव आणि चिमाजी आप्पा यांनी जो वाडा बांधलेला होता हा फक्त मधला जो दोन चौकोनी वाडा आपल्याला दिसतो, दोन चौक आहेत आणि अ, अ, काय राहायच्या खोल्या आणि सदर दिवाणखाना वगैरे एवढाच वाडा होता. पुढे नानासाहेब पेशव्यांनी त्याच्यात आणखीन भर घातली. जसं पेशव्यांच्या कुटुंबातल्या व्यक्ती वाढत गेल्या की मग आता सुरुवातीला बाजीराव चिमाजी दोघंच होते, मग बाजीरावांचे मुलगे कोण, मग नानासाहेब आले, राघोबा आला किंवा सदाशिवराव अ, भाऊ आपल्याला दिसला, समशेर बहादर मसानेचा मुलगा आपल्याला दिसतो. ही जशी संख्या वाढायला लागली तसं तसं प्रत्येकाला राहायची खोली अ, वाढायला लागली. त्यामुळे तसं तसं मग ते एक्सपांड होत गेलेले आपल्याला दिसतात. नाना फडणीसांनी काही इमारती सवाई माधवरावांसाठी बांधल्या, दुसऱ्या बाजीरावांनी काही इमारती बांधल्या. तर Shaniwar Wada आज जो आपल्याला दिसतो हा एकाच पेशव्यातल्या कारकिर्दीतला नाही आहे.
नाहीये.
प्रत्येक पेशव्याने थोडं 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 ॲडिशन करून अ, तो सगळा तयार केलेला आपल्याला.